नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले 1800 क्विंटल, जास्तीत दर आहे 4431 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4415 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी या ठिकाणी अवकालेली 116 क्विंटल, जास्तीत दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळकोट जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले 407 क्विंटल, जास्तीत दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4451 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेले 3995 रुपये क्विंटल, कमीचा दर आहे 3200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3962 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.